काम मागतात. तदनंतर स्पर्धा परीक्षामधून सरळ सेवा भरतीने बागले साहेब आणि विशेष म्हणजे आपल्या शाळेसाठी ते दोन महिन्याचे सहनियंत्रक विस्तार अधिकारी लाभलेले आहेत. तर आताच या तोरणमाळची शान शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने अगदी मैलाचा दगड रोवून ठेवलेला आहे असे आमचे सर्वांचे ज्येष्ठ चौधरी सर उपस्थित झालेले आहेत आणि आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख वाळवलके सर.
दहावी. आजचा दिवस म्हणजे आमचा दहावीचा निरोप समारंभ. मी पहिलीपासून इथं दाखल नाही झालं. आमच्या गावात तिकडे जीवन शाळा होती, तिथं शिकलो. नंतर इथं आठवीपासून ॲडमिशन घेतलं, परंतु ज्या शाळेत शिकलो तिथून मी पुढे काही गेलोच नाही. आणि या शाळेत मी आठवीला आलो तेव्हा आम्ही खेळात स्पर्धा घेतलं आणि मी नंदुरबारसुद्धा बघितलं नव्हतं. आणि खेळातील आमच्या सरांनी आम्हाला नंदुरबार दाखवलं, तिथं नंदुरबार घेऊन गेला आणि तिथं सुद्धा आमची निवड झाली. आम्ही नाशिकला गेलो, तिथं नाशिक बघून आलो. या शाळेतील शिक्षक चांगले आणि पुढचा आम्हाला मार्ग दाखवलं. मी कदाचित या शाळेत आलो नसतं तर मी पुढचं काय नंदुरबार, नाशिक वगैरे काही गेलो नसतं. या शाळेत येऊन चांगलं मला काही शिकायला भेटलं आणि पुढचं मार्ग दाखवणारे शिक्षक देखील खूप छान होते आणि काही रागवायचे, काही प्रेमाने सांगायचे. आणि ते रागवायचे म्हणजे ते नुसतं रागवतात नाही, तर त्यांनी पुढची मुलांना वाट कशी लागेल यासाठी ते सांगायचे.
मजूर मला आठ वर्ष झाले शाळा.
शाळेत जशी सोयीसुविधा अशी सोयीसुविधा काही आम्हाला भेटणार नाही. आणि इथे बसलेले आहेत इथे बसलेले असे गुरु काही आम्हाला भेटणार नाही. आणि भेटणार तर दाखवण आणि सुरू गुरु आम्हाला.
हे त्यांना पण समजायला पाहिजे. म्हणून एक चांगली निवड केली की दहावीच्या विद्यार्थ्यांबरोबर नववीच्या विद्यार्थ्यांना बसवलेलं आहे, की ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मनोगत के-, व्यक्त केलं ते सगळे शाळाबाह्य आहेत. मी नोंद केली की कोण म्हणतो मी तिसरीत आलो, कोण म्हणतो मी आठवीत आलो, कोण म्हणतो मी सातवीत आलो. यदा कदाचित.
उदाहरण विचारतो, एक डबक्याचं उदाहरण विचारतो आणि नदीचं उदाहरण विचारतो. डबक्यामधलं पाणी साचलं आणि नदीमधलं पाणी वाहत आहे. पाणी कोणतं शुद्ध राहील? नदीतलं पाणी शुद्ध राहील का?